या नवीन जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सदतीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी जे की पीक विमा वाटप आता सुरू. तर यामध्ये जे काही निधी इथं आलेला आहे, त्यानंतर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर एकूण अठरा जिल्हे यामध्ये आहे. तर या अठरा जिल्ह्यातच पीक विमा आता वाटप सुरू होणार आहे. तर पहिला जो जिल्हा यामध्ये जालना, दोन नंबरला आहे परभणी, तीन नंबरला आहे हिंगोली, चार नंबरला आहे नांदेड, पाच नंबरला आहे बीड, सहा नंबरला आहे लातूर, सात नंबरला आहे उस्मानाबाद. त्याचप्रमाणे आवश्यक निधी इथं सदतीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. तर एकूण अठरा जिल्हे यामध्ये आहे. त्यानंतर एकूण क्षेत्र, त्यानंतर एकूण निधी जे की या जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर इथं आठ नंबरला आहे अमरावती, नऊ नंबरला आहे अकोला, दहा नंबरला आहे यवतमाळ. तर आता ज्या जिल्ह्यांमधून तुम्ही बिलोंग करता त्यामध्ये अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई असेल, त्याचप्रमाणे खरीप, रब्बी, अग्रिम पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर तुम्ही आता तक्रार करून राहिलेला पीक विमा तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर ते कशा पद्धतीने तक्रार करायची आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर अमरावती झाल्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. तर एकूण बारा जिल्हे झालेले आहे, जे की यामध्ये अठरा जिल्हे आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. वाशिम झाल्याच्या नंतर त्यानंतर इथं येते अमरावती, त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना याचे पैसे मिळत नसेल किंवा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून घ्या पीक विम्याचं काय दि-, काय दाखवत आहे. त्यानंतर इथं आता यामध्ये तेरा नंबरला आहे नागपूर, चौदा नंबरला आहे वर्धा, पंधरा नंबरला आहे भंडारा, सोळा नंबरला आहे गोंदिया, गोंदिया झाल्याच्या नंतर चंद्रपूर आणि गडचिरोली. तर एकूण जे की यामध्ये अठरा जिल्हे आहे. तर अठरा जिल्हे देखील आपण सर्व चेक केलेले आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू. तर आज जे काही आहे तर यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, त्यानंतर वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, उस्मानाबाद, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना. तर या अठरा नव्या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेले आहे. तर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.